नमस्कार, Pranjal psychology आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी प्रांजली काळे, प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, आपणासोबत एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. विषयाचं नाव आपण थंबनेलमध्ये बघितलेलंच आहे की मुलांना राग का येतो. तर आपण बघितलं, आपल्या आजूबाजूला आपण बघतोय की किती मुलं चिडचिड करत असतात आणि कधी ते तुमच्या घरीसुद्धा मुलं असेल तर तुम्ही बघितलं कधी ते आदळआपट करतात, कधी ओढाताण करतात, कधी कुठल्या वस्तू फेकून देतात. या सगळ्या गोष्टींना काय कारण असेल? तर आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत की मुलांना राग का येतोय. तर आपण हे जे काय राग येण्याचे कारणं आहेत ते आपण वन बाय वन समजून घेणार आहोत. तर या राग येण्याचं पहिलं कारण माहिती आहे का तुम्हाला काय आहे? नाही? चला जाणून घेऊया. याचं पहिलं कारण आहे की मुलांना पूरक वातावरण नसणे. तर पूरक वातावरण म्हणजे काय? तर त्यांना योग्य वातावरण असावं. म्हणजे त्यांची जेव्हा वाढ होते, त्यांच्या सभोवतालचं वातावरण चांगलं असेल तर मुलांना राग कमी येतो. या पूरक वातावरणात कुठले कुठले आपण उदाहरण बघणार आहोत? फॉर एक्झाम्पल, घरात वाद. <laughs> आपण बघतोय प्रत्येकाच्या घरात आजच्या जगात वाद वादविवाद सुरू झालेले आहेत. कुठे सासासुनांचे वाद आहेत, कधी मुलामुलांचे वाद आहेत, कधी भावाभावांचे वाद आहेत, कधी नवरा बायकोंचे वाद आहेत. या सगळ्या वादांमुळं मुलांची कुठेतरी आतमध्ये घुसमट होते आणि काय होतं, त्यांच्या मनात एक प्रकारचा राग निर्माण होतो. तर हे आहे राग येण्याचं एक पहिलं महत्त्वाचं कारण. दुसरं कारण जाणायचं, पहिलं कारण लक्षात आलं ना तुम्हाला? चला तर दुसरं कारण आहे की व्यस्त पालक. व्यस्त पालक म्हणजे काय? Busy parents. आजचं लाईफ कसं आहे? खूप बिझी. आई बिझी, बाबा बिझी, मा मॉम बिझी, डॅड बिझी, सगळे बिझी, कुणालाच वेळ नाही आहे. आणि झालंय काय ना की आई आणि बाबा म्हणजे मम्मी आणि पप्पा दोघंही आता जॉबवर जातात, त्यामुळे त्यांना मुलांना वेळ द्यायलाच मिळत नाही. कारण त्यांचे ऑफिसचे कामं, टार्गेट्स यामध्येच ते सगळे गुंतलेले असतात आणि त्यामुळे मुलांचं मुलांकडे त्यांचं दुर्लक्ष होतं आणि ते एकटे पडतात. आणि त्यामुळे काय होतं, ते एकटे पडल्यामुळं त्यांच्या मनात एक प्रकारचा तिरस्कार निर्माण होतो, राग निर्माण होतो, ते एकुलकोंडे बनतात. आणि काही ठिकाणी आपण बघितलं आहे की बाबा ऑफिसला गेले, म्हणजे आई हाऊसवाईफच आहे पण बाबा ऑफिसला गेले की काय करते आई, या मैत्रिणीशी गप्पा करेल, त्या मैत्रिणीशी गप्पा करेल. आत्ता थोडं टेक्नॉलॉजीमुळं याचं थोडं काय म्हणतो आपण त्याला चेंज झाला आहे की आधी एकमेकीच्या घरी जाऊन गप्पा करायच्यात, आता काय करतात, फोन करून गप्पा करतात. काय गं, काय केलं आहेस, कशाची भाजी केली आहे, मग तुझं कुठे जाणार आहे, मग शॉपिंगला चलशील का? आणि या सगळ्या गप्पांमध्ये ना तुम्ही मुलांकडे लक्ष देत नाही बरं का, आणि त्यामुळे ते एकटे पडतात. नाहीतर दुसरी काय आहे, हो, ऑनलाईन शॉपिंग खूप सारे, या वेबसाईटवर जाऊन त्या वेबसाईटवर बघायचं, मिंत्रावर चांगलं नाही आहे, आजिओला जाऊ, आजिओला नकोस, इकडे जाऊ तिकडे जाऊ, सगळ्या आपण वेबसाईट कमर्शियल बघतो आणि घ्यायचं काय ते तेवढंच घेतो. मुलगा आपल्याला काही सांगायला पण येतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, ए थांब रे, माझा थोडं मला एवढं बघू दे. किंवा आपण सिरियल्स बघतो किंवा आता नवीन जे काय आलं आहे काय म्हणतात त्याला, टेस्ट सिरीज काहीतरी, ते आपण बघतोय. हे आपण सगळं करत राहतो आणि मुलाकडे लक्ष देत नाही. त्याला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगायच्या असतात. तो घरी येतो बसमधून, व्हॅनमधून, व्हॉटेवर तो ज्याने जात असेल त्याने, आणि त्याला सांगायचं असतं, आई आज स्कूलमध्ये आम्हाला टीचरनी हे सांगितलं, आज स्कूलमध्ये टीचरनी हे केलं, किंवा आज मला याने काहीतरी चिडवलं, किंवा आज मला छान मार्क्स मिळाले, मग टीचरनी मला खूप छान म्हटलं, किंवा काही कॉम्पिटिशन्स आहे वगैरे वगैरे, किंवा छोटे छोटे कॉम्पिटिशन्स त्यांच्या तिथे झालेले असतं. क्लासमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात, त्या त्यांना सांगायच्या असतात. किंवा त्यांच्या आणखीही म्हणजे ते सोशल स्कूलमध्ये जातात म्हणजे त्यांचा सोशल कॉन्टॅक्ट वाढलेला असतो, तेव्हा कुणी काय म्हटलं, त्यांना दुखवलेलं असतं, काही असतं, कधी त्यांना लागलेलं असतं खेळताना, ते त्यांना सांगायचं असतं. पण आपण ऐकतो का? नाही, आपण आपल्याच याच्यात असतो. तर यामुळे काय होतं, मुलांना वाटतं की अरे माझ्याकडे कोणीच लक्ष देत नाही, आणि ही खंत त्यांच्या मनात तशीच राहतात आणि त्याचं रूपांतर मंडळींनो रागात होतं. असाच काही राग येत नाही मुलांना, कळलं का? तेव्हा तुम्ही ही चूक करू नका बरं का. सेकंड पॉईंट लक्षात आला, विसरणार नाही ना? गुड. थर्ड पॉईंट आहे पालकांचं पृथक्करण. बाप रे बाप, पहिलेच्या काळी असं नव्हतं बाई. आत्ता तर बघ, थोडं काही पटलं नाही की घटस्फोट घेतात, थोडं काही जमलं नाही की डायव्हॉर्स घेतात. मुलींमध्ये ना सहनशीलताच राहिलेली नाही आहे. यासारखी वाक्य आपण नेहमीच ऐकतो नाही का?
पण खरंच मित्रांनो, हे पालकांचं पृथक्करण, डायव्होर्स, पतीपत्नींचं वेगवेगळं राहणं हे खरंच आज खूप मोठा चिंतेचा विषय झालेला आहे. कारण आज थोडा इगो वाढलेला आहे, त्यामुळे हे सगळं होत आहे. कुणीच ॲडजस्ट करायला तयार नाही आहे, आधीसारखी एकत्र फॅमिली नाही आहे, त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. म्हणजे कोणी समजून घ्यायलाच तयार नाही आहे. स्त्रीला वाटतं की माझं चुकलं आहे, चुकलं नाही आहे, त्या मीच का कमी, मी पण याच्या ओळी शिकलेली आहे, मी पण जॉब करते आहे, मला पण हे आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि त्या छोट्या तुमच्या पिल्लांचा, ज्यांच्यासाठी तुम्ही सगळं करताय, की जे तुमचं भवितव्य आहे, ज्यांच्यावर तुम्ही माया करायला हवी, त्यांचा विचार कोण करणार? तुम्ही रोज ऑफिसमधून येता जाता येतात, एक प्रकारचं अबोला धरून बसताय नवरा बायको, किंवा कट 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 भांडतायत, तर मुलांवर काय किती वाईट परिणाम होतो, काय विचार करत असतील ते मुलं. तुम्ही ही चूक करत नाही आहे ना, प्लीज मुळीच ही चूक करू नका. मतभेद हे असतातच, प्रत्येक घरात मतभेद असतात, प्रत्येक नवरा बायकोमध्ये मतभेद असतात, पण ते मतभेद एकत्र बसून सामंजस्य सामंजस्याने सोडवण्याचा प्रयत्न करा. मुलांसमोर तरी असं कचकच कचकच भांडू नका, जोरजोराने ओरडू नका, कारण ते छोटं असतं, त्यांनी बघितलेलं नसतं आणि त्याचा खूप खोलवर जर आपण सायकोलॉजिकली विचार केला तर या बालपणात होणाऱ्या या आघातांचा मुलांवर खूप परिणाम होतो. हा आत्ता तर दिसतोच, पण त्यांच्या भावी आयुष्यातसुद्धा हे जे त्यांच्यावर झालेले आघात असतात ते अगदी खोलवरपर्यंत रुजलेले असतात. तेव्हा कृपया करून तुम्ही मुलांसमोर भांडू नका, जे काय आहे ते सामंजस्याने सोडवा, असंच मी तुम्हाला सांगेल. तर आजच्या दिवशी मला वाटते आपण ही तीनच कारणं बघूयात. ओके, यानंतरची काय काय कारणं आहे ती आपण आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. आणि हो मित्रांनो, मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला जर सायकोलॉजीविषयी किंवा आपल्या जे काही आपले मुलं आहेत, आपण स्वतः आहोत, आपल्यामध्ये का असे चेंजेस होतात, आपण का असं बिहेवियर करतो, याविषयी जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझं Pranjal psychology नावाचं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.
त्यामुळे काय होणार की मी जे काही व्हिडिओज बनणार, कसं आहे ना, मी दैनंदिन जीवनावर आणि दैनंदिन जी काही प्रश्न आहेत आपल्याला त्यावर व्हिडिओज बनते आणि ते सायकोलॉजिकल त्याच्यामागे काय व्ह्यू आहे, काय कारणं आहे हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज माझी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की प्लीज Pranjal psychology या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी बघत राहा माझ्या छोट्या छोट्या टिप्स. बाय आणि धन्यवाद.